भारतीय संस्कृतीमध्ये स्त्रियांच्या सन्मानाला खूप महत्त्व दिले गेले आहे. परंतु बहुसंख्य भारतीय भूभागांमध्ये स्त्रियांना पूजा, शिक्षण आणि सामाजिक अधिकार दिले गेले नव्हते. हा मानवाच्या वर्तणुकीतील हा दुजाभाव आपल्याला इतिहासाची पाने वाचून पाहिली तर आढळतो. संस्कृतमध्ये एक श्लोक आहे, यस्य पूजते नार्यस्तु तत्र रमते देवता. अर्थात जिथे स्त्रीची पूजा होते तिथे देवतांचा निवास असतो. पण स्त्री देवता म्हणून ती केवळ मूर्तीतच बंदिस्त राहिली. प्रत्यक्ष स्त्रीला स्वातंत्र्यपूर्व काळात सर्व क्षेत्रात समान हक्क दिला जात नव्हता. आज आपण 21व्या शतकात आधुनिक युगात वावरत असताना देखील वर्तमानात जी परिस्थिती दिसते आहे त्यात स्त्रियांची सर्व ठिकाणी अवहेलना केली जात आहे. तिला भोगाची वस्तू समजून माणूस आपल्या पद्धतीने तिचा वापर करीत आहे. ही खूप चिंताजनक गोष्ट आहे. स्त्रियांना विविध क्षेत्रात हक्क आणि कार्य करण्याची मुभा मिळावी म्हणून आपल्या राज्यघटनेत तशी तरतूद करावी लागली तरी समाजात स्त्रीला तिचे हक्क मिळवण्यासाठी आजही संघर्ष करावा लागत आहे. सामाजिक विषमता ही जात, धर्म आणि लिंग या तीन घटकांवर आधारित आहे. पुरुष प्रधान संस्कृतीत स्त्रियांना नेहमीच दुय्यम स्थान मिळत आले आहे. स्त्री ही केवळ उपभोगाची वस्तू आहे अशी पारंपरिक प्रतिगामी मानसिकता आहे. स्त्रियांना शिक्षण, सत्ता, संपत्ती चे सारे अधिकार नाकारण्यात आले होते. धार्मिक कायद्यांचा आधार घेऊन स्त्रियांवर अधिकाधिक बंधने लादली गेली. सती प्रथा, हुंडा प्रथा, बालविवाह यासारखे अनेक अन्यायकारक चालीरीतींनी लाखो स्त्रियांचे अवघे आयुष्यच करपून टाकले. भारतात ब्रिटिशांचे आगमन होईपर्यंत या निर्दयी प्रथा चालूच होत्या. ब्रिटिश काळात ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले तसेच राजा राम मोहन रॉय यासारख्या भारतीय समाजसुधारकांची स्त्री स्वातंत्र्याची चळवळ आणि ब्रिटिशांचा स्त्रीविषयक पाश्चात्य दृष्टिकोन यामुळे ब्रिटिशांनी अनेक वाईट चालीरीती बंद करण्यासाठी कठोर कायदे केले. गेल्या अनेक वर्षात स्त्रियांवर होणाऱ्या शारीरिक आणि मानसिक अत्याचाराचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत चालले आहे. प्रत्यक्षात सरकारी आणि सामाजिक संस्थांनी स्त्री अत्याचाराची जी आकडेवारी उपलब्ध करून दिली आहे ती पोलीस स्टेशनाच्या प्रत्यक्ष नोंद होणाऱ्या तक्रारीवरून दिली जाते आहे. परंतु नोंद होणाऱ्या घटनांपेक्षाही अनेक कारणांमुळे अंधारात राहणाऱ्या घटनांची संख्या जास्त आहे. या आकडेवारीवरून एक नजर टाकली तर स्त्री अत्याचाराचे भीषण वास्तव दिसून येईल.
स्त्रियांवरील अन्याय, अत्याचार दूर करण्यासाठी प्रभावी कायदे आणि त्याची कठोर अंमलबजावणी आवश्यक आहेच, परंतु त्याचबरोबर आवश्यक आहे ती जनजागृती. स्त्रिया व मुलींना मार्गदर्शन अत्यंत महत्त्वाचे आहे आणि शाळा, कॉलेज, स्वयंसेवी संस्था यांनी प्रयत्न करून हे उपक्रम राबवले पाहिजेत. आजकाल प्रेम प्रकरणांमध्ये झालेली वाढ लक्षात घेता मुलगा आणि मुलगी या दोघांचेही समुपदेशन करण्याची गरज आहे. प्रेम करणे ही वाईट गोष्ट नाही, परंतु प्रेमाच्या नावाखाली जो गैरप्रकार चालू असतो तो फार भयंकर आहे. महाविद्यालयीन तरुण तरुणी यात फारच आघाडीवर आहेत. अनेक तरुणांची जी प्रेम प्रकरणे चालू आहेत ते आपल्या जोडीदाराबरोबर निर्जन स्थळी जाऊन जोडीदारांबरोबर जे गैरप्रकार करतात ते निश्चितच सामाजिक हिताचे लक्षण नाही. प्रेम ही उदात्त भावना बाजूलाच राहते आणि वासनेचा बाजार सुरू होतो. अशा घटनांमध्ये बहुतांशी वेळा मुलीच बळी ठरतात. महिलांना आजच्या युगात दिले जाणारे स्थान हे खालच्या पातळीचे आहे. परंतु आता सरकारने केलेले कायदे हे फार महत्त्वाची भूमिका पार पाडत आहेत. महिलांना दिले जाणारे स्थान आता हल्लीच्या काळात बदलत जात आहे. परंतु हा बदल होत असताना असे जाणवते की खरंच हा बदल होतो आहे का? कारण आपण प्रत्येकजण म्हणतो की स्त्रियांना त्यांचे सर्व अधिकार दिले गेले पाहिजेत, त्यांचे हक्क प्रदान केले पाहिजेत. पण खरे पाहिले असता पुरुष प्रधान संस्कृतीत मात्र महिलांना दुय्यम स्थान आजही दिले जात असलेले दिसून येते. आजही अनेक ठिकाणी मुलगी जन्मास आली की तिला घरातूनच वागणूक व्यवस्थित मिळत नसल्याचे दिसते. हीच स्त्री आज पुरुषांच्या खांद्यास खांदा लावून प्रत्येक क्षेत्रात आपले कर्तृत्व सिद्ध करीत असतानाही तिला आजही पुरुषी अहमपणाचा सामना करावा लागतोय. आजही काही क्षेत्रात महिलांना दुय्यम स्थान दिले जाते, पण आपल्या आईला, ताईला आणि बायकोला सर्व काही कामापासून सुटका नाही. आजही काही ठिकाणी महिलांना अत्याचार सहन करावा लागतो आहे. परंतु पुरुष हे कधी स्त्रियांवर होणारा अन्याय बंद करतील हे माहीत नाही, पण काही मुलींना कसे कपडे परिधान करायचे या गोष्टीवरून पण बोललं जातं. असं म्हणतात स्त्रियांना आणि पुरुषांना समान हक्क आहे, पण नेहमी स्त्रियांना दुय्यम हक्क मिळतो. जेव्हा एक पुरुष शिकतो तेव्हा तो एकटाच सुशिक्षित होतो, मात्र जेव्हा एखादी महिला शिकते तेव्हा तिची पूर्ण पिढी सुशिक्षित होऊ शकते. आई आहे ती ताई आहे, ती मैत्रीण आहे, ती पत्नी आहे, ती मुलगी आहे, ती जन्म आहे, ती माया आहे, ती सुरुवात आहे आणि तीच नसेल तर सारं काही व्यर्थ आहे. स्त्री म्हणजे वास्तव्य, स्त्री म्हणजे मांगल्य, स्त्री म्हणजे मातृत्व, स्त्री म्हणजे कर्तृत्व. पण आताच्या परिस्थितीत स्त्री ना जन्मदात्याकडून, ना भावाकडून, ना मुलाकडून, ना नातेवाईक, ना देवाकडून मदत मागू शकते, कारण आता ह्या कलियुगात कृष्ण काही येणार नाही मदतीला. तूच बन तुझी संरक्षक, तूच बन चंडिका, तूच बन दुर्गा, तूच बन काली आणि सांभाळ स्वतःला या क्रूर तांडवातून. सध्याच्या परिस्थितीचं वास्तव या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या समोर मांडलं. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि आमचा चॅनल Bhannat Maharashtra सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Bhannat Maharashtra.